नमस्कार मित्रांनो, बांधकाम कामगारांचे जे भांडी वाटपचा भरपूर दिवसापासून प्रतीक्षात होते की भांडी वाटपचे अर्ज कधी चालू होणार आहेत. तर मित्रांनो, भांडी वाटपचे अर्ज चालू झालेले आहेत. या अर्जामध्ये आपल्याला एकूण भरपूर प्रकारचे एकूण 30 भांडी भेटणार आहेत. त्यासाठी अर्ज कसा करायचा हे आपण डिटेलमध्ये माहिती घेणारच आहोत. त्याबरोबर जर आपल्याला आमच्याकडून अर्ज करायचा असेल तर या ठिकाणी व्हॉट्सअप नंबर आपण देत आहोत, त्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. अर्ज करायचा आहे असं डिटेलमध्ये माहिती द्या. व्हॉट्सअपला फक्त मेसेज करा, कॉल कोणीही करू नका, कॉल कोणाचाही घेतला जाणार नाही. व्हॉट्सअपला माहिती आपल्याला मेसेज करा, तुमच्या घर बसल्या तुम्हाला भांड्याचा अर्ज भरून देण्यात येईल. तर कोणाला घर बसल्या अर्ज भरायचा असेल, कोणत्याही एजंटच्या नादी न लागता, त्यांना कमिशन न देता तुमचं घर बसल्या काम होऊन जाईल. आम्हाला या ठिकाणी कॉन्टॅक्ट करा, तुमचं घर बसल्या अर्ज भरण्यात येईल. आज जर तुम्हाला जर एजंट कोणता नसेल बसायचा तर नक्की कॉन्टॅक्ट करा. चार्जेस नॉमिनल चार्जेस आहेत, थोडंफार चार्जेस घेतले जातील, पण घर बसल्या तुमचं काम होईल. तुम्हाला जे फॉर्म असतात त्याचप्रमाणे सेल्फ डिक्लेरेशनचा एक फॉर्म असतो, तो पण आमच्याकडूनच देण्यात येणार आहे, तो पण आमच्याकडूनच भरला जाणार आहे. त्यामुळे तुम्हाला काही करायचं नाही, फक्त कॉन्टॅक्ट करायचा या डिटेलवर, या नंबरवर, आणि तुमचं घर बसल्या भांड्याचा अर्ज. जर तुम्हाला भांड्याचा सेट बसला नसेल तर घर बसल्या या ठिकाणी तुम्हाला एका मेसेजवर अर्ज भरून भेटणार आहे. त्याची पुढची प्रोसेस काय आहे ती तुम्हाला त्या ठिकाणी व्हॉट्सअपवर सांगण्यात येईल. अर्ज भरल्यानंतर काय करायचं हे पण तुम्हाला व्हॉट्सअपवर सांगण्यात येईल. कोणत्याही एजंटच्या नादी लागू नका आणि जास्त पैसे कोणालाही घालवू नका. नॉमिनल चार्जेस आहेत आपले, त्यावर तुम्ही तुमचा भांड्याचा जो आहे सेट तो तुम्ही प्राप्त करू शकता. अजिबात कोणाकडे काही जायची गरज नाही. तर फॉर्म कसा भरायचा ही पण आपण थोडक्यात प्रोसेस पुढे पाहणारच आहोत. तर आपण चला आपल्या डेस्कटॉपवर जाऊया आणि ते तुम्हालाही प्रोसेस पूर्णपणे सांगण्याचा प्रयत्न करतो. फॉर्म कसा भरायचा हे थोडक्यात माहिती घेऊ आपण. तर आपल्याकडे जर आपला जो ID number नसेल, रजिस्ट्रेशन ID number नसेल, तर या ठिकाणी आपण आधार कार्ड नंबर आणि आपला मोबाईल नंबर टाकून आपला जो बांधकाम कामगाराचा रजिस्टर ID number असतो तो काढू शकतो. या ठिकाणी मोबाईल आपला आधार नंबर आणि मोबाईल नंबर टाकल्यानंतर आपल्यासमोर आपले सर्व डिटेल ओपन होतात. OTP या ठिकाणी येईल, तो टाकायला लागतो आपल्याला या ठिकाणी. तर यामध्ये आपण OTP fill करून घेऊया. OTP fill केल्यानंतर आपल्याला सर्व आपले डिटेल दिसतात. कोणत्या प्रकारचे कामगार आहेत, काय काम करता, कधी तुमचं जो फॉर्म अप्रूव्ह झाला आहे, कधीपर्यंत व्हॅलिड आहे, रिन्यू कधी करायचं आहे, सर्व या ठिकाणी तुम्हाला माहिती पाहायला भेटते. त्याचमध्ये तुम्हाला ॲप्लिकेशन ID पण भेटून जाईल. ते ॲप्लिकेशन ID तुम्हाला कॉपी करून घ्यायचं आहे आणि कॉपी करून घेतल्यानंतर आपण पुढची प्रोसेस पाहणार आहोत. तर कॉपी करून घेतल्यानंतर आपल्याला या वेबसाईटवर आल्यानंतर हा ॲप्लिकेशन ID या ठिकाणी टाकायचा आहे. ॲप्लिकेशन ID टाकल्यानंतर साईटला क्लिक केल्यानंतर तुमचे सर्व इन्फॉर्मेशन यामध्ये तुम्हाला ओपन झालेलं दिसेल. यामध्ये तुम्हाला काही इन्फॉर्मेशन भरायची गरज नाही, सर्व इन्फॉर्मेशन ऑटोफिल तुम्हाला या ठिकाणी दिसून येईल. तर पूर्ण इन्फॉर्मेशन एकदा चेक करून घ्या, बरोबर आहे का नाही, आणि खाली तुम्हाला अजूनही भरपूर इन्फॉर्मेशन पाहायला भेटेल, तेही तुम्ही एकदा पूर्ण इन्फॉर्मेशन जे फॉर्म भरताना इन्फॉर्मेशन आहे ते सर्व इन्फॉर्मेशन तुम्हाला या ठिकाणी पाहावयास भेटेल. त्यानंतर खाली आल्यानंतर तुम्हाला डाउनलोड सेल्फ डिक्लेरेशन फॉर्म एक ऑप्शन भेटतो. या ठिकाणी तुम्हाला सेल्फ डिक्लेरेशन फॉर्म डाउनलोड करायचं, ते आपण माहिती पुढे बघूया. त्याचप्रमाणे एक आपल्याला केंद्र सिलेक्ट करायला लागेल, ज्या केंद्रामध्ये तुम्हाला तुमचे व्हेरिफिकेशन करायला जायचं आहे. तर या ठिकाणी आपल्याला एक केंद्राचा कॅम्प असतात, वेगवेगळे कॅम्प असतात, प्रत्येक शहरामध्ये भरपूर ठिकाणी कॅम्प असतात, बांधकाम कामगाराचे केंद्र असतात. त्या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. तर यामध्ये तुम्हाला जे जवळ वाटेल ते सिलेक्ट करू शकता. त्यानंतर डेट सिलेक्ट करायचे, अपॉइंटमेंट डेट घ्यावी लागेल. या ठिकाणी आपण डेट पण सिलेक्ट करून घ्यायची आहे. जे तुम्हाला डेट सोयीस्कर वाटत आहे ते डेट तुम्ही या ठिकाणी सिलेक्ट करून घ्या. जी डेट आता यामध्ये तुम्हाला रेडमध्ये दिसत आहेत त्या सर्व सुट्ट्या आहेत, येलोमध्ये दिसत आहेत त्या सर्व डेट आहेत त्या त्या फिक्स झाले आहेत, त्यामध्ये तुम्ही चॉईस करू शकत नाहीत, भरलेले आहेत. व्हाईटमध्ये ज्या डेट आहेत त्यामध्ये तुम्ही सिलेक्ट करू शकता. यामध्ये जे तुम्हाला डेट सोयीस्कर वाटत आहे ते तुम्ही सिलेक्ट करू शकता. आता डेट सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला खाली एक डाउनलोड सेल्फ डिक्लेरेशन डॉक्युमेंट येत आहे, ते तुम्ही डॉक्युमेंट डाउनलोड करून घ्यायचं आहे. लक्षात घ्या, ते खाली सेल्फ डिक्लेरेशन डॉक्युमेंट त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचे एक आपण पुढे ते पण PDF पाहणार आहोत. तर ही PDF तुम्हाला पाहायला भेटेल असे डाउनलोड केल्यानंतर. हां, तर स्वयंघोषणापत्र हे म्हणजे सेल्फ डिक्लेरेशन असते. हे तुम्हाला या ठिकाणी तुमचं नाव असेल, श्रीमती श्रीमत श्री श्रीमती काय असेल ते लिहायचं आहे, तुमचा नोंदणी क्रमांक असेल तो लिहायचा आहे. त्याचप्रमाणे खाली जे डिक्लेरेशन आहे ते नॉर्मल माहिती आहे, ते कसे भरायचे ते पण आपण पुढे पाहूया. त्यानंतर खाली मी <clears throat> जी डिक्लेरेशन ते देत आहे हे एकदा वाचून घ्या, तुम्ही नंतर भरू शकता. एकदम सोपी माहिती आहे, यामध्ये काही जास्त भरायचं नाही आहे. आणि खाली तुमची सही आणि तुमचं नाव लिहून त्या ठिकाणी अपलोड. यामध्ये कोणाचंही सही अपडेट करायची गरज नाही, तुमचा सही आणि तुमचे नाव फक्त या ठिकाणी भरायचं आहे. तर हे कसे भरायचे जर माहीत नसेल तरी आमच्याशी कॉन्टॅक्ट करा. आपला जो डिटेल आहे ते दिलेलंच आहे आपण पहिल्यांदा स्टार्टला. आमच्याकडून फॉर्म भरायचा असेल तरी आमच्याशी कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला घर बसल्या कोणाच्याही एजंटकडे न जाता फॉर्म भरून देण्यात येईल. तर यामध्ये आपण इथं पाहू शकता चॉईस फाईलचा ऑप्शन येत आहे, त्यामध्ये हे डॉक्युमेंट आपल्याला अपलोड करावे लागणार आहे. कोणतं डॉक्युमेंट, तर सेल्फ डिक्लेरेशन स्वयंघोषणापत्र या ठिकाणी आपण अपलोड केल्यानंतर प्रिंट अपॉइंटमेंट लेटर आपल्याला घेणं गरजेचं आहे. प्रिंट अपॉइंटमेंट लेटर घेतलं या ठिकाणी आपण, तर ज्या तारीख आपण सिलेक्ट केली आहे त्या तारखेचं प्रिंट अपॉइंटमेंट लेटर घेतलं आहे आणि ज्या कॅम्पमध्ये आपण सिलेक्ट केलं त्या कॅम्पला त्या तारीखला आपल्याला जायचं आहे. आणि पुढची डिटेल आपण त्या दिवशी गेल्यानंतर त्या ठिकाणी गेल्यानंतर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतं. व्हेरिफिकेशन झाल्यानंतर तुमचं जे आहे ते भांड्याचं ॲप्लिकेशन मंजूर केलं जातं आणि काही दिवसात किंवा त्या दिवशी पण तुम्हाला भांडी भेटू शकतात. आता पुढची प्रोसेस आहे ती वेगवेगळ्या केंद्रानुसार वेगवेगळी असू शकते. याविषयी पण डिटेल आपण आपल्याला कॉन्टॅक्ट करा, माहिती देण्याचा नक्की प्रयत्न करू प्रत्येकाला. आणि फॉर्म भरायचा असेल तरी आम्हाला डिटेलमध्ये माहिती का. हा डिक्लेरेशन किंवा हा जो तुमचा स्लिप आहे ती एकदा तुम्ही वाचून बघा. ही प्रिंट आहे, एकदा वाचून बघा. काय काय माहिती आहे, भरपूर सारी माहिती यावर तुम्हाला पाहायला भेटेल, ती एकदा तुम्ही वाचून बघा. तुम्हाला काय काय डॉक्युमेंट घेऊन जायचे ते सर्व माहिती पण यावर तुम्हाला पाहायला भेटेल. तर खाली कोणाची सही वगैरे लागत नाही हाय.